ब्रेकनंतर आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. पोलीस भरती लवकरात लवकर करावी अशी मागणी तरुणांनी केलेली आहे. फलटणमधील कार्यक्रमात देवेंद्र फडणवीसांना निवेदन देत तरुणांनी ही मागणी केली आहे.
पोलीस भरती आचारसंहितेच्या पूर्वी तत्काळ निघावी. पोलीस भरती जाहीर झाली तर हा इलेक्शनच्या अगोदर होऊन जाईल, त्याच्यासाठी मागणी केली आहे. आणि दुसरं जे एकतीस सॉरी मार्च दोन हजार तेवीसमध्ये जो जी आर निघलेला एकतीस डिसेंबरपर्यंत वयवाढीसाठी हे दिलं होतं, ते येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये त्या मुलांनाही व चान्स भेटावा याच्यासाठी आम्ही मागणी केली आहे.
पोलीस भरतीबाबत आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना फलटणच्या काही युवकांनी पोलीस भरतीबाबत निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनाचा तात्काळ विचार व्हावा अशी मागणी जी आहे ते या ठिकाणच्या युवकांनी केली. नेमकी ही मागणी काय होती याविषयी आपण आज जाणून घेणार आहोत. काय तुम्ही आज निवेदन दिलं?
आज पोलीस भरती आचारसंहितेच्या पूर्वी तत्काळ निघावी. पोलीस भरती जाहीर झाली तर हा इलेक्शनच्या अगोदर होऊन जाईल, त्याच्यासाठी मागणी केली आहे. आणि दुसरं जे एकतीस सॉरी मार्च दोन हजार तेवीसमध्ये जो जी आर निघलेला एकतीस डिसेंबरपर्यंत वयवाढीसाठी हे दिलं होतं, ते येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये त्या मुलांनाही व चान्स भेटावा याच्यासाठी आम्ही मागणी केली आहे. आणि
काय सांगाल तुम्ही?
आगामी भरती तात्काळ काढण्यात यावी आणि भरतीमध्ये पारदर्शकता असावी ही सदर उमेदवारांची इच्छा आहे.
ओके, या आधी कुठं कुठं पाठपुरावा केला होता तुम्ही?
पाठपुरावा स्थानिक आमदारांकडे, स्थानिक खा खासदारांकडे यापूर्वी पाठपुरावा केला होता. आता ह्यांच्यानंतर आपलं गृहमंत्री साहेबांना आम्ही प्रशासकीय प्रांताधिकारी ह्यांच्याकडे आम्ही पाठपुरावा केला होता याच्या अगोदर.
प्रशासकीय प्रशासकीय अधिकारी त्यांच्याकडे.
यश अजून काय आलेलं नाही.
यश अजून अगो अगोदर आलं नाही अजून.
मला एक सांगा, काय तुम्ही व्यक्त करताय, तुमची भावना काय आहे?
सगळ्यात मोठा मुद्दा, हे जेवढे नेते येतं हे सगळे करोडपती येतं, यांना या सामान्य माणसाचे काही देणं घेणं नाही. आम्ही गोरगरिबांची मुलं येतं, आम्ही काम करून शिकतो आणि एक हजार रुपये फी ठेवली. आम्ही कसं म्हणजे पोलीस भरतीचे फॉर्म भरायचे का, आम्ही जगायचं कसं? आणि हे सगळे सगळे पक्ष करोडपती येतं आणि आम्ही फी एक हजार रुपये सुद्धा फी भरू शकत नाहीत, तर फी माफ करण्यात यावी पोलीस भरतीची, ही आमची मागणी आहे.
आणि याबरोबरच दुसरी कोणती मागणी आता जे काय म्हणतायत याबाबत काय सांगाल?
आचारसंहितेच्या अगोदर पोलीस भरती काढण्यात यावी, कारण की आचारसंहितेच्या अगोदर जर यांनी पोलीस भरती काढली नाही तर नंतर असं ढकलीत नेणार येतं आणि आम्हाच्याकडून फक्त मतदान करून घेणार आहेत, बाकी यांचा विषय काहीही नाही आहे.
नक्कीच या ठिकाणी जी आचारसंहिता जी इलेक्शनच्या आधी लागते त्या आधी ही पोलीस भरती व्हावी अशीच मागणी जी आहे ती या ठिकाणच्या पोलीस भरतीसाठी आलेल्या युवकांनी केलेली आहे.
आपला ऑनलाईन आणि ऑफलाईन क्लास कोल्हापूरमध्ये आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, लेखीची शंभर टक्के हमी देणारा क्लास आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना लेखीचा पेपर काढायचा असेल विद्यार्थी मित्रांनो, त्या विद्यार्थ्यांनी अत्यंत कमी फीमध्ये शंभर टक्के रिझल्ट देणारी संस्था कोल्हापूरमध्ये आहे. तुम्ही लवकरात लवकर क्लास जॉईन करा. अत्यंत कमी निवासीसुद्धा आहे आणि ऑनलाईनसुद्धा क्लास आपला चालू झालेला आहे. ओके, सर्व क्लासेस आपले चालू झालेले आहेत. ओके, तुम्ही पटकन खालील दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून क्लास जॉईन करू शकता. Maharashtra police, railway police, jail police, राज्य राखीव police, excise police, driver police, bandsman police. तर विद्यार्थी मित्रांनो, पोलीस खात्यामध्ये जायचं असेल, ज्या विद्यार्थ्यांना लेखी लेखी पेपर काढायचा असेल तर लेखीचा कमी कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करायचा असेल, याच वर्षी भरती व्हायचं असेल, त्या विद्यार्थ्यांसाठी लेखीसाठी फेमस असणारा क्लास आहे. लेखीची शंभर टक्के हमी देणारा क्लास आहे. येथे तुम्हाला लेखीबरोबर फिजिकलचं परिपूर्ण मार्गदर्शन दिलं जातं. अत्यंत कमी फीमध्ये शंभर टक्के रिझल्ट देणारी संस्था आहे. विद्यार्थी मित्रांनो, खालील दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून माहिती घ्यायची आहे तुम्हाला आणि पोलीस बनण्याचं स्वप्न विद्यार्थी मित्रांनो तुमचं साकार होणार आहे. ओके, त्यामुळं जो काही नंबर आहे, कोल्हापूरमध्ये क्लास आहे विद्यार्थी मित्रांनो, लेखीसाठी फेमस आहे. अत्यंत कमी फीमध्ये विद्यार्थी मित्रांनो मुलामुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय आहे. ओके, जो काय हा नंबर आहे विद्यार्थी मित्रांनो, ह्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून क्लास जॉईन करू शकता आणि जे लेखीचं जे काय पेपर आहे तो तुम्ही काढू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांना शेअर करायचा आहे, जेणेकरून त्यांना जी काही माहिती आहे ती मिळत जाईल. आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.